महाराष्ट्र सरकार मुर्दाबाद! नारायण राणे मुर्दाबाद! पोलीस, महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद! नारायण राणे मुर्दाबाद! निलेश राणे मुर्दाबाद! नारायण राणेला अटक करा! निलेश राणेला अटक करा! निलेश राणेला अटक करा! नारायण राणेला अटक करा! महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद! महाराष्ट्र पोलीस जिंदाबाद! छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो!
क्रांतिकारी जय भीम, जय जिजाऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जो पुतळा काल ढासळला आहे, पडला आहे, याची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. जे जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि आमचं म्हणणं आहे, या पुतळ्याच्या भ्रष्टाचारामध्ये निलेश राणे, नारायण राणे हे सर्व कुटुंब त्याच्यामध्ये आहे, यांची पण चौकशी झाली पाहिजे. आणि त्या ठिकाणी ज्या पोलिसांचा अपमान नारायण राणे आणि त्यांच्या मुलाने निलेश राणे यांनी केलेला आहे, त्यांना धक्काबुक्की केलेली आहे. आणि नारायण राणे म्हणतात की तुम्हाला आम्ही जीवे मारून टाकू, एका एकाला घरातून काढून बाहेर मारू, ही जी धमकी दिली आहे याचा आम्ही निषेध करतो. तात्काळ पोलिसाचा अपमान केला आणि पोलिसांना धक्काबुक्की केली तर यांच्यावर 353 लावणं गरजेचं आहे, यांच्यावर कायदेशीर कारवाई करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारने, पोलिसांनी यांच्यावर तात्काळ कारवाई करावी, FIR घ्यावा. अन्यथा ह्यांना पाठीशी घालण्याचे अगर तुम्ही काम करत असाल तर आम्हाला मंत्रालयाच्या बाहेर संघर्ष करावा लागेल, आंदोलन करावं लागेल. कारण महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आम्ही आंदोलन करत असतो, काम करत असतो, तर आमच्यावर अनेक खोटे गुन्हे पोलीस टाकत असतात. तर ह्यावेळी सरकारला याची दखल घ्यावी लागेल आणि तुम्हाला निलेश राणे आणि नारायण राणे यांच्यावर FIR करावं लागेल. अन्यथा आमचा संघर्ष या सरकारसोबत रस्त्यावर राहील. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही अपमान सहन करू शकत नाही आणि पोलिसांचाही अपमान आम्ही सहन करू शकत नाही. आणि नारायण राणे, तुमच्या बापाचा हा महाराष्ट्र नाहीये. निलेश राणे, तुझ्याही बापाचा हा महाराष्ट्र नाहीये, लक्षात ठेव. महाराजाचा अपमान झालेला आहे, त्या ठिकाणी तुम्ही पोलिसांची बदनामी करता, त्यांना शिवीगाळ करता, अपमान करता. त्याच्यामुळे तुम्ही अगर आम्हाला रस्त्यामध्ये ज्या ठिकाणी भेटाल, तुम्हालाही ठोकायचं काम आम्हीच करू. जय भीम.